मला काल एकाने प्रश्न विचारला होता कालच्याच व्हिडिओवरती की माई तुम्ही दीक्षा देता का आणि तुमची दक्षिणा किती? तर ह्यावरती माझं स्पष्ट उत्तर आहे. मुळात म्हणजे शिष्य किती पात्रतेचा आहे हे आधी बघितलं जातं माझ्याकडे. मी स्वतः आधी ते बघते, कारण की गुरुमंत्र हे अतिशय विचार करून दिला जातो. ते व्रत आहे, ते असं नाहीये की आज घेतलं आणि उद्या टाकून दिलं, गुरु बदलायचा, वेगळं काम करायचं, हे माझ्याकडे होत नाही. आणि हा व्यवहारिक विषय तो मुळीच नाही. आधी तो शिष्य पात्र आहे का, नसेल तर त्याला आधी पात्र बनवलं जातं आणि मग त्याला दीक्षा दिली जाते, आणि ती पण त्याच्या इच्छेने. दक्षिणा ही 1 रुपया सुद्धा असू शकते किंवा काही सुद्धा नसू शकते, हे त्या गुरुच्या पूर्णपणे याच्यावरती अवलंबून असते. दीक्षा घ्यायची आणि दीक्षा द्यायची इतकं सोपा विषय नाहीये हा. हे एक व्रत आहे आणि ज्याला झेपेल त्यांनीच ते करावं. उगाच मनात आलं म्हणून केलं हे गोष्ट नाही. आणि इथे व्यवहार किंवा पैसा हा विषय मुळीच नसावा, हे माझं स्पष्ट मत आहे. मुळामध्ये पैसा फेकून जे गुरु बनतात ते गुरु नसतात, कारण की विकत घेतलेला गुरुमंत्र येतो. दीक्षा ही अशी होत नाही आणि मी हे सिद्ध करून दाखवू शकते. माझ्या अशा दोन नाही मी म्हणत, असे 4-5 शिष्य आहेत माझे की ज्यांच्याकडे पैशासाठी कुठलीही गोष्ट केलेली नाही. मी त्यांना तुमच्या समोर उभी करू शकते. तिला अनुग्रह घ्यायचा होता, तिला दीक्षा हवी होती, मी स्वतः तिच्या घरी जाऊन तिला दीक्षा दिलेली आहे आणि त्याच्यासाठी पैसे सुद्धा मागितलेले नाहीत. मी त्या व्यक्तीला तुमच्या समोर सुद्धा उभी करू शकते. आधी केले आणि मग सांगितले असं माझं काम आहे. म्हणून दीक्षा देण्यासाठी माझी दक्षिणा ही कृपया कोणीही विचारू नये. फक्त मनातील भावना शुद्ध हवी. मी जे तुम्हाला मंत्रदीक्षेचं व्रत देणार आहे ते सांभाळण्याची तयारी असावी, तरच मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.